ठरलं तर मग या मालिकेच्या सात एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाने सायलीच्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट करून सायलीला मोबाईल परत दिलाय खरा, पण या सगळ्यामध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि त्यातच आता दामिनी देशमुखच्या समोरसुद्धा एक वेगळं सत्य आल्यामुळे केस आता डळमळीत कशी झाले सगळं सगळं पाहूया. इकडे प्रिया सांगत असते, अश्विन यांचा राग आपल्या दोघांवर नाही रे, फक्त माझ्यावरती आहे, फक्त माझ्यावरती राग आहे आणि त्यासाठी त्यांनी हे सगळं केलेलं आहे. का गरज होती तुला हे सगळं करण्याची ग सायली? ती सायलीला असं दाखवायचं आहे की या सगळ्यामध्ये मी कशी चुकीची आहे आणि ती कशी बरोबर आहे, मी किती चुकीची वागते आणि ती कशी आदर्श सून आहे हे सिद्ध करण्यासाठी तिने माझ्या रूममध्ये कॅमेरा ठेवून प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला. यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो, अगं पण इतक्या नीच पातळीला उतरायचं की आपल्याच घरामध्ये कॅमेरे वगैरे ठेवायचे? यावरती पूर्णाची म्हणायला लागते, मला तर विश्वासच बसत नाहीये, विश्वास बसत नाही की हे सगळं या मुलीने केलंय. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्हाला जरी विश्वास बसत नसला तरी मला पूर्णपणे विश्वास आहे की ही मुलगी नक्कीच हे असं करू शकते, कारण ही मुलगी ज्या घरात राहते ना त्या घरामध्ये या अशा गोष्टी नेहमी होत राहणार आहेत. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, खरं सांगू का तर सायली तुझी लायकी नाहीये या घरामध्ये सून म्हणून राहण्याची. असं म्हटल्यावर ती अर्जुन चिडतो आणि खबरदार खबरदार जर का सायलीने या सगळ्यामध्ये कॅमेरा ठेवला असेल तर ते चूक आहे, पण तिचा हेतू हेतू मात्र आता पूर्णपणे बरोबर होता. असं म्हटल्यावर ती इकडे आता प्रिया म्हणते, काय या सगळ्यामध्ये जर ठेवला असेल तर म्हणजे मी खोटं बोलते आहे का? असं म्हटल्यावर ती आता इकडे प्रिया सांगायला लागते, म्हणजे अजूनही याचा आपल्या बायकोवरतीच विश्वास आहे. या सगळ्यामध्ये आता इकडे त्याची बायको जे सांगेल तेच बरोबर, म्हणजे अजूनही तुला असं वाटतंय की तिने या सगळ्यामध्ये कॅमेरा ठेवलेला नव्हता. यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, एक मिनिट, या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे. सायली मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे, काय खरं काय खोटं हे तू मला सांग, खरंच तू कॅमेरा ठेवला होतास की नाही? असं म्हणत पूर्णाजी सायलीलाच प्रतिप्रश्न विचारायला लागते आणि त्यावरती कधीही खोटं न बोलणारी सायली खरं तेच बोलते आणि म्हणते, हो मी ठेवला होता. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, निर्लज्जपणे उत्तर द्यायला तुला लाज पण नाही वाटत? असं म्हणत सगळेजण सायलीवरती तुटून पडतात. त्यावरती सायली सांगते, तुम्ही मला चुकीचं समजू नका, मला माहिती होतं की आज दिवसभर अश्विन भाऊजी बाहेर आहेत आणि त्यामुळे प्रिया खोलीमध्ये एकटी आहे हे मला माहिती होतं आणि तुमच्या सगळ्यांचा प्रियावरती किती जीव आहे ना ती सुद्धा गोष्ट मला चांगलीच माहिती आहे आणि त्यामुळे प्रिया तुम्हाला फसवते हे तुम्हाला कुणालाच कधीच मान्य होणार नाहीये हे सुद्धा मला माहिती होतं आणि प्रिया तुम्हाला फसवते हे सिद्ध करण्यासाठी मी तिच्या खोलीमध्ये कॅमेरा ठेवला होता आणि या सगळ्यामध्ये आता तिची सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांच्या समोर आणण्याचा मी प्रयत्न करणार होते. असं म्हणत सायलीने जे खरं आहे ते सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते कल्पना, शी किती घाणेरडे तुझे विचार आहेत ग, यावरती अश्विन म्हणतो, कसं आहे ना, ज्या घरामध्ये जो मान माझ्या बायकोला मिळतो ना तो मान हिला मिळत नाहीये ना. जे प्रेम माझ्या बायकोला मिळतं ते हिला मिळत नसल्यामुळे हिने या सगळ्यामध्ये ह्या कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावरती अश्विन म्हणतो, खबरदार, माझ्या बायकोबद्दल आता इकडे कुणीही असं बोलायचं नाही. अर्जुन चिडतो आणि अश्विन तू खबरदार, तू कुणावरती आरोप करतोयस कळतंय का तुला? हे बघ, सायलीने जरी कॅमेरा ठेवला ही त्यांची चूक असली ना, त्यांनी चुकीच्या पद्धतीने पुरावा मिळवण्याचा प्रयत्न केलाय, ही त्यांची चूक आहे, ती चूक मी मान्य करेन, पण त्यासाठी त्यांना दोषी धरण्याचं काहीच हे नाहीये, कारण खरंच तुझी बायको फसवणूक करती आहे, या घरच्यांची फसवणूक करते, त्याच्यामुळे हे सत्य कधीच बदलणार नाही आणि ते सत्य काढण्यासाठी त्यांचा मार्ग चुकीचा असला तरीसुद्धा तरीसुद्धा हा कॅमेरा ठेवणं हे त्यांचं चुकीचं असलं तरी तुझी बायको खोटी आहे ही गोष्ट मात्र खरी आहे. असं म्हणत अर्जुन ओरडून ओरडून सांगत असतो की या सगळ्यामध्ये आता हेच सत्य आहे. मग मात्र प्रियाकडे दुसरा कोणता पर्याय नसतो. आकांतांडव करण्याच्या पलीकडे प्रिया आता बोलायला लागते, बघितलंस बघितलंस आता ह्या सगळेजण माझ्यावरती असं बोलतायत म्हणजे मी फसवतीये, मी पूर्णाजीला आणि या घरच्या लोकांना फसवते आहे असं ह्यांचं म्हणणं आहे. असं म्हणत आता इकडे प्रिया सांगते, अश्विन जोपर्यंत हे लोक इथे आहेत ना, ही सायली इथे ठिय्या मांडून जोपर्यंत बसलेली आहे ना तोपर्यंत ही आपल्याला सुखाने जगू देणार नाहीये आणि त्यामुळे मला काय वाटतं माहितीये का, आपण हे घर सोडून निघून जाऊया. अश्विन आता आपण इथे थांबण्यामध्ये खरंच काही अर्थ नाहीये. चल अश्विन, मला इथून कुठून तरी घेऊन चल, आपण दोघं जण वेगळे राहू. यावरती पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू तन्वी, हे बघ तू या घरची सून आहेस आणि या घरातून कुठे कुठे जाणार नाहीस. यावरती प्रिया म्हणते, नाही पूर्णाजी, पण आता या घरात माझा श्वास घुसमटतो. मी आणि अश्विनने आयुष्याची नवीन सुरुवात करायचं ठरवलंय, पण जोपर्यंत ही सायली आता इथे आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये या गोष्टी शक्य होणार नाहीयेत. अश्विन चल ना, चल अश्विन, मला इथून घेऊन चल, असं म्हणत प्रिया नाटक करत एक एक पाऊल पुढे टाकत असते. असं म्हणत प्रिया आता मोठा मोठा आकांतांडव करत चल लवकर, चल लवकर, आपल्याला इथून जायचं आहे. पण तिच्या मनात आता अजिबात नसतं आणि त्यामुळे ती विचार करत असते, काय तुमच्या सगळ्यांची काय दातखीळ बसली काय, काय चाललंय, मला थांबवा, मला थांबवा, असं म्हणत मनातल्या मनात ती आता विचार करत असते, का कुणीच मला थांबवत नाही? अरे बाबा, रस्त्यावरती खरंच मला राहायला लागेल. अश्विन कुठे नेणार आहेस तू मला? अरे थांबवा, कुणीतरी थांबवा, असं म्हणत तिचा आता आरडाओरडा चालू असतो मनातल्या मनातच. हा, पण त्याच वेळेला मग आता कल्पना तिच्या मदतीला धावून येते. थांब तन्वी, कुठे चाललेस तू, असं म्हणत आता इकडे तन्वी थांबते. लगेचच तन्वीला या सगळ्यामध्ये आता कल्पनाने थांबवल्यावरती ती म्हणायला लागते, नको कल्पनाई, तू नको मला थांबूस, मला आता या सगळ्यामध्ये या गोष्टी सहन होत नाहीत. यावरती कल्पना सांगायला लागते, का तू का जाशील या घरामधून? ज्याची चुकी आहे ना त्यांनी या घरामधून जायचं. तुझी कोणतीही चुकी नसताना तू या घरातून कुठे कुठे जाणार नाहीयेस, असं म्हणत कल्पनाने आता इकडे सायली या घरातून जाईल असं सांगितल्यावरती मग काय, मग अर्जुन काय गप्प बसणार आहे का? अर्जुन पेटून उठतो आणि का मम्मा, सायलीकडून एक चूक झाली म्हणून सायलीला तुम्ही घराबाहेर काढायला निघालात का? तर तिने मोबाईल रूममध्ये ठेवला होता म्हणून. याआधी सुद्धा अशा घटना झाल्यात. तू ह्या घटना विसरली असशील पण मी ह्या घटना विसरलो नाही. याआधी सेम एक इन्सिडेंट झालेला आहे. याआधी अस्मिताताईने सुद्धा आमच्या खोलीमध्ये येऊन तो मोबाईल ठेवला होता, बरोबर ना? मग त्यावेळेला अस्मिताताईला तू घराच्या बाहेर काढलंस का? असं म्हणत अर्जुनने खडा सवाल केलेला असतो. बरं अस्मिताताईचं सोड, ती ह्या घरची मुलगी होती, पण ही तन्वी, या तन्वीने याच्या आधी दागिने चोरलेत, बरोबर? दागिने चोरून सायलीला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर आमच्या खोलीच्या बाहेर उभं राहून आमच्या गोष्टी ऐकण्याचा प्रयत्न केलाय. कित्येक वेळा आमच्या खोलीमध्ये घुसून काही बाही शोधण्याचा प्रयत्न केलाय. मग मग त्यावेळेला तिला शिक्षेचं काय? यावरती पूर्णाजी म्हणते, दिली होती मी तिला शिक्षा, तुला माहिती आहे ना, तिला ह्या घरात बंदी केली होती मी यायची. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो, त्यावरती तू तिला नंतर माफ केलंसच ना. बरं लांबचं कशाला, आत्ताचीच गोष्ट घे. गुढीपाडव्याला सुद्धा मला खात्री आहे ब्लँकेट आणि जेवणाचा जो काही घोळ झाला होता ना तो तिनेच केला. आता तो घोळ समोर नसेल आला हो, पण ते जे काही काचेचं समोर आलं ते आलं ना, काढलंच तिला घराबाहेर. मग एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय मी कदापि सहन करणार नाही. सायलीला कोणीही शिक्षा देऊ शकतच नाही, कारण या सगळ्यामध्ये आता तुम्ही सायलीच्या बाबतीत खूप चुकीचा निर्णय करताय. इतके शंभर चुका ज्या करते त्या मुलीला तुम्ही माफ करणार, पण एक चूक करणाऱ्याला घराबाहेर काढणार. पूर्णाजी म्हणते, तिला त्या त्या वेळेला शिक्षा दिली होती. अर्जुन म्हणतो, कसली शिक्षा? ती शिक्षा तर मुळातच नव्हती. काय होतं आजच्या गुढीपाडव्याच्या वेळेला तिला काय म्हणजे ते ज्या वेळेला दान करायचं होतं तेव्हा काय तिला शिक्षा दिली? नाही ना शिक्षा दिली. मग जर शिक्षा दिली नाहीच तर आत्ता सायलीला सुद्धा शिक्षा मिळणार नाही म्हणजे नाही. सायली कुठेही जाणार नाही. अर्जुनने ठामपणे सायलीची बाजू जबरदस्त मांडत सायली कुठे जाणार नाही हे आता रोखून सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर मग मात्र आता इकडे कुणाचंच काही चालत नाही. आणि आता अर्जुन सांगतो, सायलीच्या बाबतीत पुन्हा कोणतीही चुकीची गोष्ट होणारच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, आई बाबा मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. मुळातच या सगळ्यामध्ये ना मी हे सगळं मुद्दाम नाही केलेलं आहे. मी अश्विन भाऊजी नसताना या सग तो मोबाईल ठेवण्याचा प्रयत्न केला. मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, आमची माफी मागायची काही गरज नाही आहे. प्रताप म्हणतो, ज्याची माफी मागायची, ज्याची चूक केलेस त्याची माफी माग. यावरती आता इकडे बिचारी सायली खरं तर माफी मागायला प्रियाची सुद्धा तयार असते, पण त्याच वेळेला अर्जुन ठामपणे उभा राहतो. खबरदार खबरदार तिची माफी मागितलीत तर तुम्ही काहीही केलेलं नाहीये. खरंच मुळातच आपल्याला जे काही वाटतंय ना की या सगळ्यामध्ये ती खोटारडी आहे, तर ती खोटारडीच आहे. हे कुणीही बदलू शकत नाहीये तिचा खोटारडेपणा. आणि त्यामुळे आज जरी त्यांची पद्धत चुकली असली ना कॅमेरा ठेवून पुरावा शोधण्याची, तरी हे पुरावे यापुढे सुद्धा आम्ही शोधत राहणारच. आणि त्यासाठी सायलींना ज्या व्यक्तींबद्दल आदर वाटतो त्या व्यक्तींची सायलीने माफी मागितलेली आहे. पण प्रियाची प्रियाची कदापि माफी सायली मागणार नाहीत. खबरदार जर तुम्ही प्रियाची माफी मागितलीत तर, असं म्हणत अर्जुनने असा काही तडफदार स्टँड घेतलेला असतो की या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे कल्पना सांगते, बघितलं पूर्णाई, माफी मागायला सुद्धा आता हा नकार देणार, असं म्हणत आता इकडे अर्जुन सायलीचा हात धरून निघून जातो. त्यानंतर कल्पना म्हणते, खरंच ही मुलगी जोपर्यंत या घरामध्ये आहे ना तोपर्यंत या घरातले वादविवाद चालूच राहणार. त्यावरती आता खरं तर समंजसपणाचा म्हणजे ठेका घेतल्यासारखा इकडे आता बोलायला लागतो लगेचच प्रताप की खरं सांगू का तर कल्पना कुणीतरी नमतं घ्यायला पाहिजे, नाहीतर ह्या घराचे चार तुकडे व्हायला कमी नाही लागणार. यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, ज्या क्षणाला माझ्या घरातले मुलं, सुना, कुटुंब, नातवंड हे जर वेगळे पडतील ना तर मला जगायचंच नाहीये, असं म्हणत पूर्णाजीचा नेहमीचा ड्रामा आता सुरू होतो. आणि त्याच वेळेला इकडे आता प्रिया आणि अश्विन असतात. अश्विन म्हणतो, खरं सांगू का तर तुझ्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडतायत ना त्या सगळ्या सगळ्या चुकीच्या आहेत. म्हणजे मी तुला विश्वासाने या घरात घेऊन आलो होतो, पण तुला विश्वासाने या घरात जरी मी आणलं तरी या सगळ्यामध्ये आता मी तुला तो स्थान देऊ शकलो नाही. यावरती आता इकडे प्रिया सांगते, नाही रे, तुझी काहीच चुकी नाहीये, म्हणजे तू उगाचच स्वतःला या सगळ्यामध्ये दोष देऊ नकोस, असं म्हणत प्रिया नाटक करायला लागते. बरं आता हे सगळं चालू असताना अर्जुन सायलीवरती थोडासा चिडलेलाच असतो. काय गरज होती हे सगळं तुम्हाला करायची आणि तुम्ही मला एका शब्दाने सुद्धा या गोष्टी बोलल्या नाहीत. यावरती सायली म्हणते, खरं सांगू का अर्जुन सर, तर या सगळ्यामध्ये ना मी ना ही गोष्ट तुम्हाला सरप्राईज म्हणून देणार होते. मुळातच मला प्रियावरती जो काही डाऊट होता ना तो खरंच खरा आहे का हे सुद्धा समजलं असतं आपल्याला, आणि तो कोर्टामध्ये पुरावा सादर करून त्याचा आता आपल्याला फायदा झाला असता. अर्जुन म्हणतो, कोर्टामध्ये एक मिनिटं सुद्धा हा पुरावा टिकला नसता. तुम्हाला माहिती आहे का कोर्टामध्ये हे असे पुरावे नाही चालत मिसेस सायली. तुम्ही जर का हे मला आधी सांगितलं असतं ना तर मी तेव्हाच तुम्हाला क्लिअर केलं असतं की हे असले पुरावे कोर्टासमोर कुणीही उभे सुद्धा करत नाहीये. असं म्हणत अर्जुन आता सायलीला गोष्टी समजावून सांगत असतो. सायली म्हणते, सर तुम्हाला खरंच मला सरप्राईज द्यायचं होतं. अर्जुन म्हणतो, कसलं सरप्राईज? तुम्ही मला एकदा विश्वासात घ्यायला हवं होतं आणि विश्वासात घेऊन या सगळ्यामध्ये तुम्ही मला सांगायला तर हवं होतं, पण तुम्ही स्वतःचाच निर्णय घेऊन मोकळे झालात. असं म्हणत अर्जुन सायलीवरती चिडलेला असतो आणि त्याला सायलीच्या चुकीपेक्षा घरच्यांनी केलेल्या अपमानाचा जास्त राग येत असतो आणि तो सगळा राग असा निघत असतो. हे सगळं चालू असताना अर्जुनला ज्या कॅफेमध्ये त्याने टेबल बुक केलं असतं तिकडून आता एक फोन येतो. तिकडून फोन आल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो आज हा हे तुम्ही रद्द करून टाका. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, हो कॅन्डल लाईट डिनरसाठी आम्ही ते सगळं बुक केलं होतं, पण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये ते कॅन्सल करून टाकायचं आहे. असं म्हणत अर्जुन हे सगळं कॅन्सल करून टाकतो आणि त्याच वेळेला तो आता सायलीकडे पाहतो. सायलीकडे पाहिल्यावरती मात्र आता तो म्हणतो, काय कसलं कॅन्डल लाईट डिनर, काही नाहीये कॅन्डल लाईट डिनर, आज घरीच राहायचं आहे. असं म्हणत अर्जुनचा मूड पूर्णपणे गेलेला असतो. पण या सगळ्यामध्ये आता सायली अर्जुनला पुन्हा एकदा नॉर्मल करण्यासाठी प्रयत्न करणार असते. बरं आता इकडे साक्षीचे इंट्रोगेशन होत असतं आणि कॉन्स्टेबल बाई तिला म्हणतात, ए सांग ना खरं खरं काय ते बोल ना, किती किती खोटं बोलशील अजून. यावरती साक्षी सांगते, बघा ए तुम्हाला सांगायची मला काही गरज नाहीये. मग ती बाई चिडते, साक्षीचा गाल धरते, तिच्या खाटकन एक थोबाडीत देते आणि काय ग अथर्व विचारे नावाच्या खोट्या भावाला या सगळ्यामध्ये आता उभं केलं होतंस ना, निर्लज्ज बाई, तुला लाज नाही का वाटत? स्वतःच्याच आईच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायला निघालीस. अगं किती खोटे पुरावे अजून सादर करशील, खरंच खरंच तुझ्यासारखी निर्लज्ज पोरगी नाही बघितली. असं म्हणत ती थडाथड साक्षीला मारत तिचं इंट्रोगेशन करत असते. हा तिच्या ड्युटीचा एक भाग असतो. पण त्याच वेळेला महिपत शिकरे तिकडे बाजूला तिला भेटायला आलेला असतो आणि महिपत शिकरे ज्या वेळेला तिला भेटायला येतो त्यावेळेला तो हे सगळं पाहतो आणि त्याने त्याला रागाचा पारा आता चढतो. माझ्या मुलीला मारते, माझ्या मुलीला मारते, ते काही नाहीये, आत्ताच्या आत्ता ह्या दामिनी देशमुखला यायला सांगतो इकडे. असं म्हणत तो आता ताबडतोब दामिनीला फोन करायला लागतो आणि पोलीस स्टेशनमधून तो बाहेर येतो. बाहेर आल्यावरती तो कंटिन्युअसली दामिनीला कॉल करतोय कॉल करतोय, पण या सगळ्यामध्ये दामिनी काही कॉल क उचलत नसते आणि ती ज्या वेळेला महिपत शिकरेचा फो फोन बघते त्यावेळेला ती खूपच चिडते. चिडलेली दामिनी आता इकडे फोन कट करते. महिपत शिकरे विचार करतो, काय करू हिचं, म्हणजे हिच्यासारखा ॲटिट्यूड आत्तापर्यंत मला कोणी दिलाच नाही. असं म्हणत महिपत या सगळ्यामध्ये अधिकच चिडतो आणि डायरेक्ट तिला भेटायला निघत असतो. दामिनी विचार करत असते, काय आहे ह्याचं, सारखं फोन सारखं फोन, असं म्हणत दामिनी या सगळ्यामध्ये आता चिडते आणि तो फोन कट करून टाकते. इकडे तोपर्यंत सायलीने आईबाबांचा राग काढण्यासाठी म्हणजे प्रताप आणि आता या सगळ्यामध्ये कल्पनाचा राग काढण्यासाठी प्रतापच्या आवडीची चिंचगुळाची आमटी आणि आता कल्पनाच्या आवडीचा मसाले भात या दोन्ही गोष्टी बनवलेल्या असतात. या दोन्ही गोष्टी बनवून ती आता त्याच्यावरती एक चिठ्ठी लिहून ठेवते, आई बाबा सॉरी असं म्हणत. मग मात्र या सगळ्यामध्ये आता तिने ती चिठ्ठी लिहून ठेवल्यावरती त्यानंतर ती निघून जाते आणि ती विमलला सांगते, विमलताई मी इथे असले ना तर ते दोघंजणं जेवणार नाहीत, फक्त ते दोघंजणं पोटभर जेवतील ना याची तुम्ही काळजी घ्या असं म्हणत ती विमलला सांगते. विमल म्हणते, सायलीताई खरं सांगू का तर ह्या तन्वीताई का हो असं वागतात, का तुमचा या राग करतात? आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये त्यांना जर का कुणी धडा शिकवू शकत असेल ना तर त्या फक्त तुम्ही आहेत. यावरती सायली म्हणते, विमलताई असं नका बोलू, जर कुणी या गोष्टी ऐकल्या ना तर तुमच्या तुमच्या ना नोकरीवर धोका येईल. विमल म्हणते, कसला धोका, पण या ना खूप चुकीचं वागतात आणि तुम्ही करताय ना ते बरोबर आहे, मला पण त्या खोटारड्याच वाटतात तो. यावरती आता इकडे सायली म्हणते, विमलताई तुम्ही काहीही बोलू नका, उगाच तुमच्या बोलण्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ती आता विमलला गप्प बसायला सांगते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता साक्षीला भेटण्यासाठी महिपत येतो आणि तिला एका रूममध्ये आणायला सांगतो आणि त्यानंतर तो म्हणतो, तळहाताच्या फोडाप्रमाणे लहानापासून तुला मोठं केलं, तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाहीये, पण आज आज त्या बाईने जे काही केलंय ना ते हाल मला बघवले नाही. यावरती साक्षी म्हणते, तुम्हाला बघवले नाही पण मी स्वतः भोगतीये हे सगळे हाल, माझी काय अवस्था होते तुम्हाला माहिती आहे का? तितक्यात आता महिपतचा लाचखाऊ तिथे हवालदार येतो आणि त्या हवालदाराला महिपत सांगतो, हे बघ मला माझ्या पोरीला इथे भरवायचं आहे, जोपर्यंत आमचं बोलणं होत नाहीये तोपर्यंत जर कुणी आत आला तर त्याचा मी मर्डर करून टाकेन ना, मर्डर असं म्हणत आता इकडे त्या माणसाला तो चांगलीच धमकी देतो. यावरती तो इन्स्पेक्टर आता लाच खाऊच तो म्हणतो, सर तुम्ही काही काळजी करू नका, इकडे तुम्हाला त्रास देण्यासाठी कुणी कुणी येणार नाहीये आणि हा चमचा घ्या असं म्हटल्यावरती चमचा देऊन तो आता निघून जातो. त्यावरती आता इकडे साक्षी सांगते, इथे माझी काय हालत झाले ना तुम्हाला काय सांगू मी. यावर महिपत म्हणतो, थोडे दिवस त्या पवाराला मी डिच्चू दिलाय, तुला माहिती आहे त्या पवाराला डिच्चू देऊन या सगळ्यामध्ये मी काय केलंय ते, मी या सगळ्यामध्ये त्या पवाराला दिलंय लांब उडवून आणि दुसरं कुणाला या सगळ्यामध्ये आणलंय तुला माहिती आहे, दामिनी देशमुख. अगं काय तडफदार आहे ती दामिनी देशमुख, तुला माहिती नाहीये, भल्या भल्यांची अशी वाट लावून टाकली त्या दामिनीने ना की या सगळ्यामध्ये आता तुझ्या ह्या सगळ्यात आठ दिवसात निकाल लागेल. किती? आठ दिवसात. या आठ दिवसामध्ये आता इकडे तुझा निकाल मी लावून टाकणार आहे. आठ दिवसात तू घरी येशील, आठ दिवसामध्ये तुला आता तुझा मऊ मऊ बेड, मऊ मऊ गादी, एसी हे सगळं सगळं मिळणार आहे. तू काळजी करू नकोस, दामिनी देशमुख तुला सोडवणार असं म्हणत तो आपल्या मुलीला या सगळ्यामध्ये समजवत असतो. इकडे आता सायलीने बाकी सगळ्यांचं जेवण करून ठेवल्यावरती अर्जुनच्या आवडीची रव्याची खीर घेऊन ती आता वरती चाललेली असताना प्रिया तिकडे येते आणि सायली, तू या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा मला एक्सपोज करण्याचा प्रयत्न केलायस ना, तुला मी सोडणार नाहीये असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी कुरघोड्या चालूच असतात. काय करू काय करू हा विचार ती करत असताना इकडे आता प्रतिमा आपल्या रूममध्ये आपल्याला लॉक करून घेते. प्रतिमाने रूममध्ये लॉक केल्यावरती मग आता इकडे दोघं जण नागराज आणि आता सुमन, वहिनी दार उघडा, वहिनी दार उघडा, काय चाललंय असं म्हणत आता इकडे कल्पनाला दा प्रतिमाला दार उघडायला सांगत असतात. प्रतिमा काही ऐकत नसते. तितक्यात रविराज येतात, काय चाललंय? प्रतिमाच्या डोक्यामध्ये फक्त आता तेच चालू असतं की मला गोष्टी आठवत नाहीत. तन्वी मला कित्येक वेळेला या गोष्टी बोलून दाखवले की तुला गोष्टी आवडत आठवत नाहीत आठवत नाहीत, खरंच असं होतंय का? मग फुलाचं आठवतं, मग उपम्याचं आठवतं आणि रिसेंटली आता तन्वी येऊन गेली ही गोष्ट आठवत नाहीये. नाही नाही हे सगळं कसं होऊ शकतं असं म्हणत तिला आता जरा प्रश्नच पडलेला असतो. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे रविराज येतात. काय झालं काय झालं तन्वी, प्रतिमाचं काय झालं? यावरती सुमन म्हणते वहिनींनी स्वतःला कोंडून घेतलंय. स्वतःला कोंडून घेतलंय म्हटल्यावरती रविराज या सगळ्यामध्ये आता तिकडे येतात आणि दार उघड दार उघड, काय चाललंय प्रतिमा असं म्हणत ते प्रतिमाला दार उघडायला सांगतात. प्रतिमा दार उघडायला तयार नसते आणि त्याच वेळेला इकडे आता रविराजांना युक्ती सुचते आणि ते म्हणतात प्रतिमा तुला ना तुला आत्ताच्या आत्ता दार उघडावं लागेल, तुला तन्वीची नाही सायलीची शपथ आहे. सायलीची शपथ घातल्यावरती प्रतिमा दार उघडणारच ही गोष्ट आता मात्र या सगळ्यामध्ये रविराजांना समजलेली असते आणि त्यामुळे रविराज मात्र आता सायलीची शपथ द्यायला लावतात. मग प्रतिमा धाडकन दार उघडून बाहेर येते. त्यानंतर मग आता रविराज म्हणतात काय झालंय काय झालंय या सगळ्यामध्ये आता प्रतिमाने का हे सगळं केलेलं आहे? यावरती सुमन म्हणते काहीच कळत नाहीये वहिनी, तुम्ही काय इतकी मनाला गोष्ट लावून घेताय? मला वाटते दुपारी जे काही तुमचं आणि तन्वीचं बोलणं झालं ते तुम्ही मनाला लावून घेतलं का? यावरती मग रविराज म्हणतात काय बोलली तन्वी, काय बोलली तन्वी असं म्हणत आता इकडे रविराज चिडलेले असतात. मग आता इकडे कल्पना आणि प्रताप दोघं जण जेवणाच्या टेबलवरती येतात. त्याच वेळेला दोघं जण जेवायला काय आहे आज जेवायला असं म्हणत ताटं उघडतात. त्यावेळेला इकडे आता प्रताप सांगायला लागतो काय माझ्या आवडीची चिंचगुळाची आमटी आणि मसाले भात. यावरती इकडे आता विमल सांगायला लागते हो सायलीताई. यावरती कल्पना चिडते, हे बघ कौतुक सोहळा बंद कर, बास झालं, मला कोणताही कौतुक सोहळा तुझा ऐकायचा नाहीये असं म्हणत ती जेवायला लागते. तोपर्यंत सायलीने लिहिलेली चिठ्ठी दिसते, आई बाबा मला माफ करा. कल्पना ती चिठ्ठी उडवून लावते. इतकी माजोरडी कल्पना कशी झालेली असते काही कळत नसतं. इकडे तोपर्यंत अश्विन चिडलेला असतो आणि प्रिया त्याला शांत करण्याच्या ऐवजी जास्त भडकवत असते आणि त्यावरती अश्विन म्हणतो मी इतका चिडणारा कधीच नव्हतो, मी एकदम काम कंपोज होतो, हे दादाबाईंनी असं काही करतात ना त्यामुळे चिडायला होतं. यावरती प्रिया म्हणते पण अश्विन तुला शांत राहून पण चालणार नाही हं, तुला असंच राहायला पाहिजे, तुला कळतंय का? ते लोक तुझा फायदा घेतील नाहीतर. आणि या घरात त्या दोघांना जर कुणी सरळ करू शकतो ना तर तो फक्त तूच आहेस. तूच त्या दोघांना सरळ करू शकतोस. त्यामुळे तू माघार घेऊ नकोस, त्या दोघांना सरळ कर. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनसाठी खीर घेऊन आलेली असते आणि अर्जुन सर तुम्ही खीर खाऊन घ्या, मी तुमच्यासाठी रव्याची खीर बनवली. अर्जुन म्हणतो मला भूक नाहीये. यावरती सायली म्हणते अच्छा तुम्हाला भूक नाहीये, अरे पण मी या खिरीमध्ये ना खोबरं टाकायलाच विसरले. यावरती अर्जुन म्हणतो असं होणारच नाहीये, माझी बायको माझ्या आवडीनिवडी विसरणारच नाही. सायली म्हणते हो ना, मग माझ्या नवऱ्याला सांगा ना की त्याची बायको त्याच्यासाठी खीर घेऊन आलेली आहे, तर प्लीज ती खीर खाऊन घे. मग अर्जुन एक गोड स्माईल देतो. दोघांचं कॅन्डल लाईट डिनर सुरू होतं. अर्जुन म्हणतो जरी आपलं कॅन्डल लाईट डिनर फेल गेलं असलं तरी ही युक्ती एकदम जबरदस्त आहे. दोघंजण रूममध्येच कॅन्डल लाईट लावून आता छानपैकी रव्याची खीर खात असतात. त्याच वेळेला इकडे आता महिपतने भेट घेतलेली असते ती म्हणजे दामिनी देशमुखची. दामिनी देशमुखची भेट घेऊन मग आता महिपत शिकरे एक तिला सांगायला लागतो की कसा कसा पद्धतीने त्या कॉन्स्टेबलनी आता साक्षीला मारलं. मग आता इकडे दामिनी पोलीस स्टेशनला येते आणि साक्षीचे इंट्रोगेशन करणाऱ्या कॉन्स्टेबलला बोलवा. तुम्हाला माहिती आहे साक्षीची कोण आहे ती वकील? मी दामिनी देशमुख. कशा पद्धतीने तुम्ही ती चौकशी केलीत? ही चौकशी इल्लीगल आहे, यांची सस्पेन्शन ऑर्डर करा असं म्हणत ती आता तिच्यावरती दबाव टाकते. बिचारी आता इकडे ती कॉन्स्टेबल रडायलाच लागलेली असते.